मुख्याध्यापक पगारे यांच्यावर अन्याय भ्रष्टाचार उघड करणाऱ्यांचं निलंबन जिल्हा परिषदेत उपोषणाला प्रारंभ. अहिल्यानगर करांडे वस्ती देहरे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विलास शंकरराव पगारे यांच्यावर अन्यायकारक निलंबनाची कारवाई झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पगारे सरांनी उपाध्यापक किरण चांगदेव रासकर यांच्यावर केलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीनंतर उलटपक्षी पगारे सरांवरच निलंबनाची कारवाई केल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. आज आरपीआयच्या वतीने त्या निषेधार्थ उपोषण सुरू करण्यात आले आहे. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवलेल्या निवेदनात पगारे सरांनी उपाध्यापक रासकर यांच्यावर आर्थिक अपहार, शिक्याचा गैरवापर व जनरल रजिस्टरमध्ये खाडाखोड केल्याचे गंभीर आरोप केले होते. तसेच या तक्रारीला कोणतीही दाद न देता याच दिवशी पगारे सरांवर सहकाऱ्यांशी समन्वय नसल्यामुळे निलंबनाची कारवाई करण्यात आली. पगारे सरांनी शाळेतील आर्थिक गैरव्यवहार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लेखी स्वरूपात वरिष्ठांना कळवला होतं. यामध्ये रासकर यांनी शाळेच्या खात्यातून एक्केचाळीस हजार चारशे एकवीस रुपयांचा अपहार केल्याचा उल्लेख आहे. तसेच शाळेच्या शिक्क्याचा गैरवापर व जातीचा उल्लेख खाडाखोड करणे यांसारख्या गंभीर प्रकारांची माहिती देण्यात आली होती. मात्र संबंधित उपाध्यापकावर कोणतीही कारवाई झाली नाही. या पार्श्वभूमीवर पगारे सरांवर निलंबनाची कारवाई ही चुकीची असून त्यांच्यावर अन्याय झाला असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. याशिवाय पगारे सरांना काही ग्रामस्थांकडून जातीवाचक अपमान होत असून त्यांना जीवितास धोका असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. पगारे सरांनी तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या कार्यालयात याबाबत लेखी माहिती दिली होती. या संपूर्ण प्रकरणात शिक्षण विस्तार अधिकारी संजय बोबडे आणि गटशिक्षणाधिकारी तृप्ती कोलते यांच्यावरही रासकर यांना पाठीशी घालण्याचे आरोप करण्यात आले आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी Republican Party of India Athawale गटचे जिल्हाध्यक्ष सुनील अजिनाथ साळवे यांनी केली आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व शिक्षणाधिकारी यांनाही निवेदन देण्यात आले आहे. आज उपोषणाला जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, अविनाश भोसले, राहुल ठोंबे, संदेश पाटोळे, रवींद्र पवार, स्पेस पगारे, दीपक पगारे, संजय कांबळे, पोपटराव पगारे, विजय भांबड, किशोर आठवले, अभिजित साळवे, उत्कर्ष भालेराव, विवेक भिंगारदिवे, माया जाधव, सविता कांबळे, सारिका गांगुर्डे, मनीषा साळवे आदी कार्यकर्ते बसले आहेत. प्रतिनिधी Mahesh Kamble.
Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने आज अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्यासमोर पक्षाच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. आज उपोषण करत असताना शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये अत्यंत घृणास्पद प्रकार, घाणेरडा प्रकार आणि केलेली कार्यवाही ही जातीवादातून केल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी कारंडे वस्ती देहरे तालुका अहिल्यानगर येथील मुख्याध्यापक विलास शंकरराव पगारे या मुख्याध्यापकाने काम करत असताना त्यांच्या शाळेतील उपमुख्याध्यापक रासकर याने शाळेच्या रजिस्टरमध्ये जात बदलण्याचा उद्योग केला आणि एक्केचाळीस हजार चारशे साठ रुपयाचा अपहार केल्याचा रिपोर्ट शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी यांच्याकडे केल्याच्या नंतर ज्याने गुन्हा केला, ज्याने जात बदलली त्याच्यावर कार्यवाही न करता त्या ठिकाणचे शिक्षणाधिकारी कोलते तृप्ती कोलते, विस्तार अधिकारी संजय बोबडे यांनी चौकशी अहवाल बनवला आणि कुठल्याही प्रकारची संधी न देता, त्यांचं म्हणणं ऐकून न घेता विलास शंकर पगारे यांना निलंबित करण्यात आलेला आहे. या केलेल्या कार्यवाहीचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करतो. ही केलेली कार्यवाही तात्काळ मागे घेण्यात यावी आणि ज्यांनी गुन्हा केला, ज्यांनी अपहार केला, ज्यांनी रजिस्टरवर जात बदलली त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि ज्यांनी चुकीचा अहवाल सादर केला त्या कर्मचाऱ्यांवर संजय बोबडे विस्तार अधिकारी आणि तृप्ती कोलते गट शिक्षणाधिकारी यांच्यावर देखील कार्यवाही करावी ही मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही आज करत आहोत. जर हा झालेला अन्याय आणि प्रशासनाने केलेली चूक दुरुस्त झाली नाही आणि पगारे यांना जर न्याय दिला नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. आम्ही या जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी पाटील साहेबांशी मोबाईलवरून चर्चा केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही रासकर यांच्या विरुद्ध तक्रार अर्ज द्या, आम्ही त्यांना चौकशी करून निलंबित करू. जर अशा प्रकारचे गंभीर गुन्हे होत असेल आणि जर शासन बग्याची भूमिका घेत असेल तर ही अत्यंत चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. या मुख्याध्यापकाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.